पावसाने मराठवाड्यात उसंत घेतली आहे, मात्र Nashik आणि अहिल्यानगर जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्याने त्याचा फटका संभाजीनगरसह बीड आणि जालन्यालाही बसतोय. जायकवाडी धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे गोदावरी नदीच्या काठावरची गावं पुराच्या विळख्यात सापडली आहेत. बघूया हा स्पेशल रिपोर्ट.
गोदावरीला आलेल्या पुरामुळे बीड जिल्ह्यात नदीकाठच्या गावांमध्ये हाहाकार उडालाय. गेवराई, माजलगाव आणि परळी तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. आष्टी तालुक्यातील हिंगणी गावात पाण्यात अडकलेल्या तेरा शेतकऱ्यांना एनडीआरएफनं सुरक्षित बाहेर काढलंय. सांगवी आष्टी इथे तीन नद्यांचा संगम होतो आणि या परिसरात नदीनं रौद्र रूप धारण केल्यानं हिंगणी गावातील लहान मुलांसह तेरा जण पाण्यात अडकले होते.
आम्ही काल रात्रीपासनं, मी नाही माझे बंधू देवीदास आबा हे त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते, रात्रीपासून त्यांना खाली या म्हणत होते, परंतु ते अलीकडे आले नाही. तिथले दोन कुटुंब आली, पण हे कुटुंब मात्र पावसे आणि महारनोर हे दोन कुटुंब त्या ठिकाणी राहिले होते. जवळपास बारा ते तेरा लहान मुलं त्याच्यामध्ये दोन तीन आहेत, असे बारा तेरा लोक रेस्क्यू करण्यात आलेले आहेत.
गोदावरी नदीला पूर आल्याने बीड जिल्ह्यातील साठ गावांना फटका बसलाय. पुरामुळे बीडच्या राक्षस भुवन इथलं शनी मंदिर, पांचाळेश्वर इथलं मंदिरही पाण्याखाली गेलंय. राजापूर गावाला पूर्णतः पाण्याचा वेढा पडलाय. नदीकाठी असलेल्या गावांमधून शेकडो नागरिक सुरक्षित स्थळी स्थलांतरित करतायत.
अ, प्रशासनाला अनेक बार मागणी केलेली आहे की पुलाच्या संदर्भात. दरवर्षी पाऊस आला की आमचा संपर्क बंद होतो, त्याच्यामुळं बरेच वेळेस दिलंय, पण काही अजून पूल झालेला नाहीये. निस्ता करू करू म्हणतात, काही झालेलं नाहीये. आता सध्या गावात सुद्धा एक शिदोडची कुटुंबाच्या घरात पाणी शिरलेलं आहे आणि सगळे बाहेर काढलेत लोक. आता बागपिंपळगाव इथं शाळा उघडून अं, दिल्यात, पण आता ते जेवणाच्या अजून केल्यात की नाही काही सांगता नाही यायचं. आणि नेऊन तिथं स्थलांतर केलेत, बाकी आपापल्या नातेवाईकाकडे अं, पाठवले.
त्या गावाला मी तर सांगतो जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष झाले, आम्ही दर शासना दरवर्षी सांगतो आम्हाला वड्याला पूल बांधा, वड्याला पूल बांधून द्या. आला आमदार हा म्हणतो, आला आमदार हा म्हणतो, ते आमदार हा म्हणतो, पूल कोणी काही बांधेना. तरी नाही पूल जरी बांधला तरी चारीने आम्हाला रोड करून पाच किलोमीटर द्यावा.
पुरानं वेढा दिलेल्या आगर नांदूर गावातील दीडशे कुटुंबियांचं स्थलांतर करण्यात आलंय. बाग पिंपळगाव इथल्या जायकवाडी कॅम्पमध्ये त्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. महापुराबरोबरच नागरिकांच्या डोळ्यातही अश्रूंचा पूर दाटून आलाय.
सर गेलं वाहून म्हणा, काय नाही राहिलं म्हणा बाबा, सर काय नाही तुला जेवारी धान्य सर गेलं. पांगच्या कपड्यानी बाहेर आलो तर आम्ही जीव जीव जतीनला आता.
धुणे भांडे बासनं नाताला पताला मरणाचा आलता गाडीन पाक खाटण गाड्या माग काय काय गेलंय वाहून कुणी पाहिलंय. आम्ही आलोच पळत इकडं.
हा, काय नव्हतं बाबा, दार नाहीत आमच्या घराला बाबा.
गोदावरीला आलेल्या पुरामुळे जालना जिल्ह्यातील अनेक गावांना फटका बसलाय. त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून साडेआठ हजार नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. जिल्हा परिषद शाळा आणि विविध समाज मंदिरांमध्ये निवासाची आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र तात्पुरत्या निवारा केंद्रात नागरिकांचे हाल होत असल्याचा आरोप होतोय.
रात्री तर म्हणजे मी आल्यापासून तर काही कोणी अधिकारी वगैरे सकाळपर्यंत आलेले नाही येत. तर माझी पण अपेक्षा अशी होती की यायला पाहिजे होतं कोणीतरी. अकरा वाजत आले तरी पण अजून नाश्त्याची काही सोय झालेली नाही, काय नाही. आणि विशेष म्हणजे कोणी कुठलं लक्ष पण द्यायला तयार नाही इथं.
सकाळपासून चहा नाश्त्याची केली व्यवस्था. हा,
आणखी काही व्यवस्था झाली काही?
माणसं घरी आहेत काही, त्यांची सोय नाही, घराघराची सोय नाही. आमची सगळी सोय केली पाहिजे सरकारने बी.
सततच्या पावसामुळे सोयाबीनसह कपाशीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतात पाणी साचल्यामुळे सोयाबीन पिवळी पडून सडू लागली आहेत. तर काही ठिकाणी सोयाबीनच्या शेंगांना कोंब फुटायलाही सुरुवात झाली आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी करतायत.
शेतामध्ये अक्षरशः पाण्याचा तुडुंब तलावाचं स्वरूप प्राप्त झालेलं दिसून येत आहे. तरी मी सरकारला अशी व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर विनंती करतोय की अजून तुम्हाला कशा प्रकारचा ओला दुष्काळ पाहिजे, सरसकट पंचनाम्याची गरज काय, पंचनामा न करता ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो.
शासनाला आमची एक विनंती आहे की सोयाबीनची खरी कंडिशन पहा. कापूस आणि सोयाबीनची अवस्था ही झाली आहे. आमची शासनाकडे हीच मागणी आहे, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान मदत आम्हाला शासनाने तात्काळ द्यावी.
गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे कधीही न भरून येणारं नुकसान झालंय. जगाचा पोशिंदा असलेल्या बळीराजावरच उपासमारीची वेळ ओढावली आहे. सरकारनं सध्या जाहीर केलेली हेक्टरी आठ हजारांची मदत तर अतिशय तुटपुंजी आहे. त्यामुळे किमान हेक्टरी पन्नास हजारांची मदत मिळाली तरच थोडा बहुत दिलासा मिळेल. जालन्याहून गौरव साळीसह उदय नागरगोजे, pudhari news, बीड.